नागरी सेवा व सुविधा पुरवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत सूचना केली असताना सुद्धा 5 महिने amravati जिल्हा नियोजन अधिकाऱ्याने निधी रोखून धरला व दिरंगाई केल्याने amravati येथे शहरी भागात अनेक विकास कामे करणे अडचणीचे झाले. अशात amravati मतदारसंघाच्या आमदार सुलभा खोडके डीपीसीच्या जिल्हा वार्षिक आढावा बैठकीत चांगल्याच आक्रमक झाल्या. याबाबत त्यांनी जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांवर निलंबाईची कारवाई करण्याची मागणी करीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे लक्ष वेधले.
amravati महानगरपालिका क्षेत्रात नागरी सेवा व सुविधेची कामे करण्यासाठी आमदार सुलभा खोडके यांनी सुचविलेल्या 50 कोटींच्या कामांना शासनाने मंजुरी प्रदान केली आहे. अशात मात्र 5 महिने amravatiच्या जिल्हा नियोजन अधिकाऱ्याने निधी रोखून धरला व दिरंगाई केल्याने amravati येथे शहरी भागातील अनेक विकास कामे करणे अडचणीचे झाले असून शहरात सध्याच्या पावसाचे दिवसात मोठी समस्या निर्माण झाली आहे. जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांच्या मुजोरी व दिरंगाईमुळेच 50 कोटींचा निधी वितरित होण्यास 5 महिनेपर्यंत दिरंगाई झाल्याने जिल्हा नियोजन समितीच्या कोअर कमिटी सदस्य तथा amravatiच्या आमदार सुलभा संजय खोडके डीपीसीच्या जिल्हा वार्षिक आढावा बैठकीत चांगल्याच आक्रमक झाल्या. या संदर्भात जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी करीत आमदार खोडके यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे लक्ष वेधले. वर्ष 2024-2025च्या amravati जिल्हा वार्षिक नियोजनाची बैठक रविवारी दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी राज्याचे उच्च व तंत्र वस्त्रोद्योग मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवन येथे पार पडली. या बैठकीमध्ये आमदार सुलभा संजय खोडके यांनी amravati शहरी भागातील विकासाच्या नियोजनासंदर्भात मुद्दे उपस्थित करीत जिल्हा नियोजन विभागाकडून निधी वितरणाला घेऊन होणाऱ्या दिरंगाई व कुचराईबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.